दाबा ना, साधं नाही. तिन्ही दाबायची. ते पलीकडे, ते तिकडे. हा गणेश. हा. हो. लाईनीला लागला असं घ्या.
315.
माझं किती आहे? हा गणेश. हा. हो.
665.
अजून दाबा ना, साधं नाही. तिन्ही दाबायची. ते पलीकडे, ते तिकडे.
बांगर यांनी त्या मतदान केंद्रामध्ये जाऊन महिलेला सांगितलंय वावर थोडं संशयास्पद वाटतं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुम्ही काय यावर निरीक्षण केलंय आणि काय कारवाई असणार?
हिंगोली नगर परिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक 12 मधील मतदान केंद्र क्रमांक 3 जिल्हा परिषद कन्या शाळा मंगळवारा येथे माननीय आमदार संतोषजी बांगर यांचं मतदान आहे आणि त्या ठिकाणी गेले असता ती आमच्याकडे क्लिप आलेली आहे. क्लिप थोडीफार अर्धवट आहे. त्याच्या अनुषंगाने PRO जे आहेत आमचे केंद्राध्यक्ष, त्यांच्याकडून आपण अहवाल मागितलेला आहे की पूर्ण प्रोसिजर काय झाली होती, किती जण तिथे आपण उपस्थित होते मतदान केंद्रामध्ये आणि त्याच्यावरून जर तिथे जर गोपनीयतेचा भंग होतोय असं अहवालांती दिसलं, आता प्राथमिक दर्शनी तसं हे होतंय, पण त्याच्यावर पूर्ण आपण केंद्राध्यक्ष, कारण की ते स्थळ पाहणी ठिकाणी होते, तर त्यांना त्याच्याबद्दल अहवाल घेऊन जर त्यांच्या बाबतीत हे होत असेल तर आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची हे होणार आहे. कारण की जर एखाद्या मतदाराच्या मतदार कक्षामध्ये प्रवेश करून एखाद्या व्यक्तीला मतदार करण्यास हे करणे हा त्याच्या गोपनीयतेचा भंग आहे आणि तो भारतीय न्यायसंहिता चे कलम 171 नुसार अपराध आहे. त्यानुसार जर असेल तर त्यांच्या अहवालावर, कारण की तेच प्रत्यक्षदर्शी होते, फक्त व्हिडिओवर उसवून हे न राहता त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊन पूर्ण घटना तपशील तिथला हे करून आपल्याला त्याच्यावर कारवाई करता येईल.
सर, तीन नंबरला तिथं कुणाचं नाव होतं?
या संबंधी कुठल्या नागरिकाची किंवा कुणाची
3 नंबरवरती कोणत्या उमेदवाराचं नाव होतं त्या मतदान केंद्रावरती? कारण ते 3 नंबर बटन दाबा असं ते आवाजामध्ये प्राथमिकरित्या दिसते.
नाही, ते त्याची माहिती हे करून घेतो, तोच विषय आहे. त्याच्या बाबतीत मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल आम्हाला महत्वाचा आहे. तसं त्यांना आपण पत्र देतोय आता की त्या हे ज्या बाबी घडलेल्या आहेत त्याचा हे करून त्याच्यावरती उचित जर गोपनीयतेचा भंग तिथे झाला असेल किंवा अवाजवी प्रभाव मतदारावर करण्याचा प्रकार झाला असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल.
कुठल्या नागरिकाची वगैरे कुणाची तक्रार आली आहे का या संबंधी?
नाही, मीडियामधूनच आम्हाला हा आला होता, मला थेट आला नव्हता काही हे, पण त्यात पण ती खूप शॉर्ट सेकंदाची हे आहे, 10 सेकंदाचा व्हिडिओ आहे, 5-10 सेकंदाचा, त्याच्यामुळे पूर्ण मला त्याच्यावर आत्ताच हे करता येणार नाही. अतिरिक्त माहिती घेतल्यानंतर याच्यावर आपण पुढील कायदेशीर जर आवश्यक असल्यास कारवाई करणार आहोत.
त्या मतदान केंद्रावर CCTVची नजर.
त्या मतदार केंद्रावरती CCTV आपले 7 ते 17 मध्ये आहेत सर्व ठिकाणी, म्हणजे त्याच्यावर पण असेल. 7 प्रभाग 7 ते 17 मध्ये आहेत. मी तरी व्हिडिओ फुटेज त्याचा अवेलेबल होतं का ते पण बघून घेतो, तेही आम्हाला.